डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीला नक्षलवादी संघटना म्हणून जाहीर करा अशी मागणी सनातन संस्थेचे Abhay vartak यांनी केली आहे. दाभोलकर हत्या प्रकरणात निर्दोष सुटलेले विक्रम भावे यांच्या दाभोलकर हत्या आणि मी या पुस्तकाच्या कार्यक्रमा प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये बोलताना त्यांनी ही मागणी केली आहे. अनिस संघटनेवर प्रशासक नेमण्यात यावा, अनिसला परदेशातून फंडिंग होत असल्याचा गंभीर आरोपही वर्तक यांनी केला आणि त्यावरून नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
दाभोळकरांची संस्था ही भारतातल्या नक्षलवादी संघटनांच्या मध्ये एक संस्था आहे आणि पन्नासाव्या क्रमांकाची यादीवरती त्यांचं नाव आहे. एक नॅरेटिव्ह पसरवण्यासाठी दलाल म्हणून काम करत आहे.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती अर्थात अनिस गेल्या अनेक वर्षांपासून अंधश्रद्धेविरोधात काम करते. मात्र या अनिसलाच नक्षलवादी संघटना म्हणून जाहीर करा अशी मागणी सनातन संस्थेचे Abhay vartak यांनी केली आहे. दाभोलकर हत्या प्रकरणात निर्दोष सुटलेले विक्रम भावे यांच्या दाभोलकर हत्या आणि मी या पुस्तकाच्या कार्यक्रमात बोलताना वर्तक यांनी हे वक्तव्य केलं. आणि संघटनेवर प्रशासक नेमावा अशी मागणी देखील वर्तक यांनी केली आहे. तर अनिसला परदेशातून फंडिंग होतंय असा आरोपही Abhay vartak यांनी केला आहे.
दाभोळकरांची संस्था ही भारतातल्या नक्षलवादी संघटनांच्या मध्ये एक संस्था आहे आणि पन्नासाव्या क्रमांकाची यादीवरती त्यांचं नाव आहे. मी तर म्हणणार आहे की भाजपवरती आरोपच होणार नाही. तो पूर्वीचा अहवाल काढा आणि नक्षलवादी संघटना म्हणून घोषित करा. कारण हे नॅरेटिव्ह जोपर्यंत आम्ही तोडणार नाही तोपर्यंत हिंदुत्ववाद्यांना कदापि न्याय मिळणार नाही. अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही समिती विदेशातून पैसे घेऊन या देशामध्ये भारतीय संस्कृतीवरती हल्ले करण्यासाठी एक नॅरेटिव्ह पसरवण्यासाठी दलाल म्हणून काम करत आहे. आणि सुदैवाने सातारा चॅरिटी कमिशनरने त्याच्यावरती स्पष्टपणे आदेश लिहिलेला आहे, स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या समितीवरती प्रशासक नेमला जावा आणि त्याचं एक्झिक्युशन होत नाहीये. माझी हात जोडून थेट विनंती आहे, दोन्हीकडे आपलं सरकार आहे, यांच्यावरती प्रशासक नेमा.
Abhay vartak यांच्या या वक्तव्यावरनं नवा वाद उफाळण्याची शक्यता आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे, त्यामुळं कुणी चुकीचं कृत्य करत असेल तर पुरावे देऊन कारवाई करा असा सल्ला Congress चे नेते विजय वडेट्टीवारांनी दिला आहे.
वर्तकजींना किंवा आता भाजपला किंवा भंडारींना अकरा वर्ष झाले, गल्लीपासून दिल्ली दिल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे. कोण अडवलंय तुम्हाला? कोणाचा पैसा येतो? काय करत होता? झोपा काढत होतात तुम्ही? ही सगळी चौकशी करून जर कोणी पुरावे असते तर सगळ्या कारवाई करा. या राष्ट्राच्या विरोधात जो कोणी काही काम करेल त्याला कोणी समर्थन देण्याचं कारण नाही. बोलघेवडेपणा कशाला करताय?
राष्ट्रवादी Congress चे नेते छगन भुजबळांनी यावर भाष्य केलं. काही चुकीचं घडत असेल तर सरकार यामध्ये लक्ष घालेल असं भुजबळांनी म्हटलंय.
असं नाही की दाभोळकरांची हत्या झाली, एक तर त्यांचे जे आहेत ते आरोपी लवकर सापडत नव्हते, आता सापडले, काही सापडले, त्यांच्यावर केसेस सुरू आहेत. आणि अशा वेळा जर काही चुकीचं काही घडत असेल तर सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये.
राज्यात आणि देशात हिंदुत्ववादी सरकार आहे, त्यामुळे आता अनिसला नक्षलवादी संघटना म्हणून आपण जाहीर करणं शक्य असल्याचं वर्तक यांनी म्हटलंय. दाभोलकर हत्या आणि मी या पुस्तकाच्या कार्यक्रमातच वर्तक यांनी हे वक्तव्य केल्यामुळं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.
Zee चोवीस Taas.